आणि आता बातमी आहे कल्याणातून. कल्याणच्या शास्त्रीनगर रुग्णालयात मनसे जाब विचारायला पोहोचलेली आहे. रुग्णालयाविरोधात रुग्णांच्या वारंवार तक्रारी येत आहेत. मनसे शास्त्रीनगर रुग्णालयात जाब विचारण्यासाठी पोहोचली आहे. रुग्णांच्या वारंवार येत असलेल्या तक्रारी आणि नुकत्याच गर्भवती महिलेला इतरत्र स्थलांतरित करण्यासाठी दिलेल्या पत्राचा जाब विचारण्यासाठी आता मनसैनिक आक्रमक झालेली आहे. रुग्णालयात पोहोचलेली आहे. रुग्ण अधीक्षकाला घेराव घातलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत डोंबिवलीमध्ये जे शास्त्रीनगर रुग्णालय येते त्या रुग्णालयामध्ये नेहमी डॉक्टरांची वानवा असते. इथे गर्भवती महिलेचा दोन महिन्यापूर्वीच मृत्यू झाला होता. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवलीच्या कल्याणच्या रुग्णालयात सुद्धा मृत्यू झाला होता.
जी
दरम्यान ह्या दरम्यान आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. आज त्यांनी अधीक्षकांना घेराव घातलेला आहे. आता इथं दीपा शुक्ला ज्या आहेत त्या मुख्य केडीएमसीच्या अधिकारी, वैद्यकीय अधिकारी त्या इथं आलेल्या आहेत.
जी
मनसे त्यांना व्यवस्थित जाब विचारते की तुम्ही किती स्टाफ ठेवलेला आहात, किती डॉक्टर नियुक्त केलेले आहेत, कारण की इथे डॉक्टर टिकत नाहीत. अनेक रुग्णांना इथे केईएम रुग्णालय किंवा सायन रुग्णालय किंवा कळवा रुग्णालयाची चिठ्ठी दिली जाते. याच दरम्यान त्यांचे मृत्यू सुद्धा होतात.
जी
साप चावल्यानंतर किंवा कुत्रा चावल्यानंतर पण जी रुग्णालयाला औषधं पाहिजे असतात ती औषधी इथं उपलब्ध नसतात. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठेतरी इथे आक्रमक होताना आज दिसते.
ठीक
जाब विचारण्यासाठी त्यांनी घातलेला आहे. सध्या.
ठीक ठीक धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.